नमस्कार भावानो, काल संपन्न झालेले महाराष्ट्र केसरीचे कदमवाडीकरांचे मैदान, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर नक्की कोणाच्या नावाने गाडी पळवली आणि का बर पळवली गेली? तर भावानो, ह्या मैदानामध्ये मामाने नियोजन केलं होतं गाडीचं पळवण्याचं, तर ती गाडी आपल्या सर्वांचे लाडके विनायक शेठ यांच्या नावाने पळवली गेली. कारण विनायक शेठचा भरपूर जीव बकासूरवरती आहे असं मामा एका बाईटमध्ये सुद्धा बोलले आणि प्रत्येक मैदानामध्ये विनायक शेठ सुद्धा बकासूरचे चांगलीच स्तुती करतात, त्यामुळे बकासुर त्यांचाच आहे असं सुद्धा मामा बाईटमध्ये बोलले आणि त्यामुळेच आम्ही विनायक शेठच्या नावाने बकासूरची गाडी पळवली असं मामांच्या बोलण्यातून आलं. तर भावांनो, विनायक शेठ खरंच बैलगाडी क्षेत्रातील चांगले देव माणूस म्हटले जातात आणि असं म्हटलं जातं की त्यांच्या नावाने आता इथून पुढे गाडी पळणार आहे बकासूरची.